मी दिव्या उल्हास मराठे आणि मी प्रभाग क्रमांक वीसमधून सर्वसाधारण महिला हा उमेदवारी मागवितली होती. तर वास्तविक बघायला गेलं तर त्या उमेदवारी मी फक्त एकटी मा महिला कार्यकर्त्यांनी मागवली होती, तिथे कोणीही नव्हतं. आणि ते तिथे मी जवळपास अठरा वर्षापासून एकाच वार्डात काम करते. तर ही उमेदवारी मला आधीच जाहीर व्हायला पाहिजे होती, पण जाहीर तसं न जाहीर करता मला माझीच उमेदवारी त्यांनी नाकारली.
बरं.
मी जवळपास अठरा वर्षापासून काम करते.
किती गुन्हे वगैरे दाखल आहेत?
माझ्यावर जवळपास अठरा ते एकोणावीस गुन्हे दाखल आहेत, त्याच्यापैकी बाकीचे झाले, पण आता चार पाच गुन्हे दाखवत आहे अजून. फॉर्म भरताना खूप त्रास झाला आम्हाला.
कशाच्या प्रकारचे गुन्हे आहेत ते?
आंदोलनाचे गुन्हे आहेत माझ्यावर, भारतीय जनता पार्टीत आंदोलन केले त्याचे गुन्हे आहेत आणि ओबीसी मोर्चाचे जे गुन्हे आहेत ते अजून नील झालेले नाही आहेत.
बरं. आता तुमची मागणी काय नेमकं, कशासाठी तुम्ही इथे बसलाय?
आता मला जी उमेदवारी माझी जी दुसऱ्याला देण्यात आली ती रद्द करावी,
हं.
असं नाही केले तर हे उपोषण सुरूच राहील.
पण आता तर
रद्द करावी,
कोणाला द्यावी मग?
कोणी माझी महिला इच्छुक असेल तिला द्यावी, जिने फॉर्म भरला असेल तिला द्यावी.
बरं.
तर राहणार बसणारच आहे. अजून माझ्याशी कोणाशी बोलणं झालेलं नाही आहे. स्थानिक नेते फोन आलेला काल, कराड साहेबांशी बोलणं झालं, सावे साहेबांशी झालं.
हं.
त्यांनी सांगितलं मी की ताई आपण बोलू, पण मी म्हटली तुम्ही मला इथे भेटायला या, मग आपण बसून ठरवू आणि मग मी उठणार. नाही, प्रदेशावरचे चव्हाण साहेबांचे जे अधिकारी आहेत, जे त्यांचे जवळचे होते, त्यांचा मला फोन आलेला.
काय म्हटले ते?
त्यांनी म्हटले ताई तुमची मागणी काय आहे, आपण तुम्ही सविस्तर बोला, आम्ही तुमचं योग्य तो निर्णय घेऊ. शिस्त आधी कोणी तोडली? एक महिला कार्यकर्ता तिथे तिची उमेदवारी आधीच जाहीर व्हायला पाहिजे होती, शिस्त त्यांनी तोडली म्हणून. आणि हा हा उद्रेक आहे, हे माझ्याबद्दल आजचं घडत नाहीये. हे मी महिला मोर्चाचे पद मागितले, मला महिला मोर्चाचे जवळपास पाच ते सहा वेळा डावललं गेलं आणि आता उमेदवारी मागच्या वेळेस पण डावलली गेली होती. मी शांत होते आतापर्यंत. हा उद्रेक आहे, कारण आम्ही सगळं घर दार सोडून आम्ही कामाला कामं करतो आणि स्वइच्छेने कामं करतो. असं काय आम्हाला जबरदस्ती नसते, आम्ही मनापासून कामं करतो की आमचा पक्ष, आमची सत्ता आहे, आमचे मोदीजी वरती बसलेले आहेत, आमचे देवेंद्र जे आहेत, आम्ही त्यांच्यासाठी काम करतो. आणि इथे पण अतुल सावे असतील, भागवत कराड असतील, हे मला बघतायत ना अठरा वर्षापासून. मला यांच्यावर राग आहे, स्थानिक लोकांवर राग आहे, मला पक्षावर राग नाही. यांनी माझा विचार करायला पाहिजे होता. केवढं आलंय की आम्ही ही अशी वेळ आली आमच्यावर, खूप थंडी आहे, खूप थंडीत आम्ही झोपलो, खूप थंडी वाजत होती रात्री, आणि आम्ही एवढे कष्ट केले, आम्ही एवढं पक्षाचं काम केलं आणि आमच्यावर ही वेळ येते.
म्हणजे आम्ही जेव्हा पक्षात जेव्हा काम करतो ना, कधी कधी उपाशी पण निघतो घरातून, कधी कधी आम्हाला संध्याकाळी जेवण मिळतं, ते साडेनऊला दहालाही कार्यक्रम ठेवतात. आम्ही अगोदरच सगळं आवरून सावरून, पण जेवायला वेळ मिळत नाही, आम्ही जेवण तसंच बाजूला ठेवतो. आणि आणि शेवटी आमच्यावर हीच वेळ आली उपोषणाला बसायची. काय आहे, का आली वेळ? रात्रीपासून हे डोक्यात विचार आहे. म्हणजे अठरा वर्ष घालवणे ही काही छोटी गोष्ट नाही आहे. आज मी तुम्हाला सांगते, माझी आई, मी जेव्हा ओबीसीमध्ये प्रभारी म्हणून परभणीला प्र प्रभारी पद दिलेलं होतं मला, तर माझ्या आईला अटॅक आला आणि मला सकाळी उज्ज्वला गॅस योजनेचं दोन हजार गॅस योजनेचं वाटप करायचं होतं, माझ्या हस्ते होतं ते. तर मी मला गा ट्रेनमध्ये बसताना मला माझ्या वहिनीचा फोन आला, तो कंटिन्यू फोन येत होता. मला असं वाटलं मी ट्रेनमधून बसून फोन करेल, पण तिचा सारखा फोन का येतोय म्हणून मी ट्रेनमधून बसण्याच्या आधीच मी फोन केला की काय फोन येतोय तुझा. तर तिने म्हटलं की आईला अटॅक आला आहे आणि तिला सिग्मा हॉस्पिटलमध्ये आणायचं आहे औरंगाबादला. तर मी तशीच खाली थांबली. आईला दोन वाजता दोन वाजता ते पेशंट आलं धुळ्याहून, मी आईला ॲडमिट केलं आणि चार वाजता मी परभणीला गेली. म्हणजे माझी माझी आई एवढी सिरियस असताना मी पक्षाच्या कार्यासाठी की माझ्या हस्ते पक्षाचं नाव खराब होऊ नये म्हणून माझ्या आईला बेडवर सोडून तशीच गेली. ही भावना कुठे कुठे आहे अशी एवढी भावना? म्हणजे एवढे जीव आपला आईकडे, आईशी इतका जीव, म्हणजे आई म्हणजे आपलं जीवन असतं, तिला सोडून मला काय वाटलं असेल ट्रेनमध्ये. मी कसा तरी प्रवास केला, तो कार्यक्रम केला, तिथून मला त्या दिवशी तिकीटही ट्रेनचं तिकीट मिळालं नाही, कन्फर्म झालं नाही. मग मी उद्या सकाळमध्ये निघाली आणि देवगिरी निघालून नऊ वाजता आली. नऊ वाजल्यानंतर मी माझ्या आईचा निर्णय घेतला. माझ्या आईला अटॅक आलेला तसंच मी बेडवर सोडून गेली. म्हणजे ही कोणती भावना आहे? पक्ष आहे, पद दिले मान्य आहे, पद हे कामासाठीच असतात, काम करतो आम्ही, पण त्याचा विचार कुठेतरी व्हावा ना. हा उद्रेक आहे, उद्रेक
हा फक्त दिव्य मराठ्यांचा उद्रेक आहे की सामान्य भाजप कार्यकर्त्यांचा?
नाही. मा <clears throat> माझ्यासोबत माझ्या भरपूर सहकारी आहेत. काल उज्ज्वलाताई येऊन गेल्या, त्यांना विचारलं मी, ताई तुम्ही महिला मोर्चाच्या अध्यक्ष आहात, तुम्ही महिलांची भावना का नाही मांडत? ते म्हणे ताई मला लिस्ट काढायला सांगितली, मी जवळपास सत्तावन्न ते अठ्ठावन्न महिलांची लिस्ट काढली. मग ताई त्याच्यापैकी पंचवीस महिलांना तर मिळायला पाहिजे होतं ना आम्हाला, ज्या सक्षम महिला आहेत त्यांना.